Metro रेल्वेसाठी गेल्या काही वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या kalyan पश्चिमेतील नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारातून झालेल्या एम एम आर डी एच्या बैठकीत kalyan मेट्रोच्या नव्या मार्गाच्या डी पी आरला मंजुरी देण्यात आली. तसेच या प्रकल्पाच्या निविदा प्रक्रियेला सुरुवात झाल्याने मेट्रोचे काम लवकरच सुरू होणार असल्याची माहिती शिवसेना kalyan शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली. kalyan मेट्रो पाच प्रकल्पासह इतर महत्त्वाच्या विषयावर माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मेट्रो पाच, मेट्रो बारा आणि मेट्रो चौदाच्या प्रकल्पाचा आढावा kalyan लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आणि एम एम आर डी आयुक्त संजय मुखर्जी यांच्या उपस्थितीत एक बैठक घेण्यात आली. ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत kalyan मेट्रो पाचचे भूमिपूजन करण्यात आले होते. मात्र या प्रकल्पाच्या तत्कालीन मार्गावरून झालेल्या मतांतरांमध्ये हा प्रकल्प अडकून पडला. पूर्वी ही मेट्रो ज्या मार्गाने म्हणजेच लाल चौकी, सहजानंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी जाणार होती. मात्र या मार्गाऐवजी ती लाल चौकी, आधारवाडी, खडकपाडा मार्गे नेण्याची मागणी शिवसेना नेते रवी पाटील यांनी लावून धरली आणि या मागणीला आता यश आले असून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारातून झालेल्या एम एम आर डी एच्या बैठकीत या नव्या मार्गाच्या डी पी आरला मंजुरी मिळण्याची माहिती रवी पाटील यांनी यावेळी दिली. तसेच लवकरच या kalyan मेट्रो पाचची निविदा प्रक्रियाही काढली जाणार असल्याने त्यांच्या कामालाही लवकरच सुरुवात होणार असल्याचे त्यांनी सांगितले. पूर्वीचा मार्ग हा अयोग्य असल्याने आम्ही तो बदलण्यासाठी प्रयत्नशील होतो आणि नऊ वर्षाच्या पाठपुराव्यानंतर त्याला यश आलं असून त्याचा लाखो नागरिकांना फायदा होणार असल्याची भावनाही त्यांनी व्यक्त केली.
दोन दिवसापूर्वी आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक एम एम आर डीमध्ये बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं. kalyan लोकसभेचा आढावा आणि kalyan पश्चिमचे काही प्रश्न होते. त्या बाबतीत महत्त्वाचा जो मुद्दा होता की गेल्या आठ नऊ वर्षापासून जो मार्ग अयोग्य आहे त्या मार्गासाठी सातत्याने आम्ही प्रयत्नशील होतो की हा मार्ग खडकपाडा, बिर्ला कॉलेज, भवानी चौक मार्गे kalyan स्टेशनला जावा आणि त्याची परवा बैठकीमध्ये डी पी आर तयार झालेला आहे. त्याची लवकरच निविदा प्रक्रिया होणार आहे. याच्यासाठी कल्याणकर हे Maharashtra चे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे मनापासून आभार मानते, कारण की ह्या लढ्याला यश आलेलं आहे. कारण की नागरीकरण खऱ्या अर्थाने या भागामध्ये होतं आहे आणि जास्तीत जास्त नागरिक या भागात राहत आहेत, त्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि मेट्रो बारा, मेट्रो चौदा या सगळ्या याच्यात लोकांना कनेक्टिव्हिटी मिळणार आहे आणि त्याचा फायदा हजारो लाखो नागरिकांना होणार आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.